मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. खास करून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अरबी समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा पश्चिम किनारपट्टीपासून आतमध्ये होताना तुम्हाला बघायला मिळत असेल. या चक्रीय वाऱ्याच्या स्थितीमुळे किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम झालेली आहे. येत्या काळामध्ये म्हणजेच दोन तीन दिवसामध्ये ही चक्राकार वाऱ्यांची स्थिती अधिकच तीव्र होणार आहे. याची तीव्रता वाढून याचे रूपांतर या ठिकाणी कमी तीव्र चक्रीवादळामध्ये होण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. याचमुळे राज्यावरती मोठ्या प्रमाणात वातावरणात बदल आणि जोरदार ते मुसळधार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला राज्यावरती बघायला मिळू शकतो. महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळाचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जाणवू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल चक्राकार वाऱ्यांची जी प्रणाली आहे ही अरबी समुद्रामधून गेल्या पाच सहा दिवसापासून ही अरबी समुद्रालगत दरम्यानच्या परिसरामध्ये स्थित होती, परंतु याची जी परिस्थिती आहे ही आता किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये सरकलेली आहे आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये याची तीव्रता अधिकच वाढणार आहे. याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात राज्यावरती जेवढे पण पश्चिमेकडील जिल्हे आहेत, किनारपट्टीलगत दरम्यानचा जेवढा पण परिसर आहे, मराठवाडा आणि विदर्भातील काही परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट देखील राहू शकतो. याच प्रणालीसोबत मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, बंगालच्या उपसागरामधून सुद्धा चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही पूर्व किनारपट्टीमधून आतमध्ये शिरताना तुम्हाला बघायला मिळत असेल. या दरम्यान म्हणजेच जो आंध्र प्रदेश, त्यानंतर ओडिसा, झारखंड या दरम्यानच्या परिसरामध्ये आपल्याला चक्राकार वाऱ्यांची स्थिती दिसत असेल. याचा देखील प्रभाव विदर्भापासून आतमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो, परंतु याचा प्रभाव हा फारसा जास्त करून बघायला मिळणार नाही, परंतु थोडा अधिक प्रमाणामध्ये आपल्याला याची याचा जो परिणाम आहे हा राज्याच्या पूर्व दिशेने म्हणजेच विदर्भाच्या दिशेने आपल्याला बघायला मिळू शकतो. परंतु जास्त प्रभाव हा अरबी समुद्रातील प्रणालीमुळे राज्यावरती आपल्याला बघायला मिळत आहे आणि याचमुळे राज्यावरती गेल्या पाच सहा दिवसापासून आपल्याला पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. परंतु आता जर आपण आजचा जर अंदाज बघायचं झालं तर दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. यामध्ये सर्वात आधी आपण बघूया किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे पावसाचा अंदाज असणार आहे. मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल नंदुरबार, जळगाव, मालेगाव, त्यानंतर धुळे आहे, शिरपूर, नवापूर, औवा, साक्री, पाचोरा, जळगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर दक्षिणेकडे बघायचं झालं तर मनमाड आहे, कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. चक्रीय वारे या भागामध्ये जास्त करून सक्रिय राहणार नाही, परंतु थोड्या अधिक प्रमाणामध्ये संध्याकाळनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. वादळी वारे सुद्धा या परिसरामध्ये सक्रिय राहण्याची शक्यता संध्याकाळनंतरच आपल्याला बघायला मिळू शकते, परंतु दुपारनंतर या भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर दक्षिणेकडे बघायचं झालं तर अहमदनगर आहे, दौंड आहे, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी आणि बीड सोबतच तुळजापूर, पेठ, कैज या दरम्यानचा जो परिसर असणार आहे या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. कमी अधिक प्रमाणामध्ये जोरदार वारे या भागामध्ये संध्याकाळनंतर आपल्याला बघायला मिळतील आणि संध्याकाळनंतर या भागामध्ये पावसाचा जोर आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. खास करून पेठ, बार्शी, करमाळा, तुळजापूर, जामखेड, अहमदनगरचा दक्षिणेकडचा परिसर, इंदापूर आणि बारामतीच्या आसपासच्या परिसरामध्ये. त्यानंतर दक्षिणेकडे पंढरपूर आहे, सोलापूर, इंदी, वैजापूर, जामखांडी या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात चक्रीवारे हे किनारपट्टीपासून आतमध्ये आपल्याला बघायला मिळत असतील. दक्षिणेकडून उत्तरेकडे हे वारे वाहण्याची शक्यता आहे. हा वाऱ्यांचा वेग या ठिकाणी चांगलाच राहणार आहे. सोबतच या भागामध्ये वाऱ्यांचा वेग असल्यामुळे पाऊस हा एक जागी टिकून राहणार नाही, परंतु मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये सुद्धा नाकारता येणार नाही. यामध्ये जामखांडी, जत, पंढरपूर आणि सोलापूर या परिसरामध्ये. त्यानंतर दक्षिणेकडे बघायचं झालं तर गोकाक आहे, बेलगाव आहे, निपाणी, रायबाग, कोडोली, सांगली या दरम्यान देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा आणि किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसराचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे, रत्नागिरीपासून दक्षिणेकडे म्हणजेच कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी, पणजी आणि गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये वाऱ्याचा वेग जास्त राहणार आहे. या भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. संध्याकाळनंतर या भागात सुद्धा पावसाचा जो जोर आहे हा वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो चिपळूण, सातारा, गोरेगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. या भागामध्ये या ठिकाणी येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट, तर काही परिसरामध्ये पावसाचा रेड अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. यामध्ये प्रतापगड आहे, वाई आहे, खेड, सातारा, चिपळूण या दरम्यान ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर उत्तरेकडे जर आपण सरकलो तर गोरेगाव, पुणे, खोपोली, खेड, त्यानंतर कल्याण, डोंबिवली, जुन्नर, मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भात जर आपण बघायचं झालं तर या ठिकाणी लातूर आहे, अहमदपूर आहे, उदगीर आहे, देगलूर, नांदेड, वाघला, परळी, सैलू या दरम्यानच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. तर काही परिसरामध्ये वादळी वारे सुद्धा सक्रिय राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर चिखली, बुलढाणा, जालना सोबतच वाशिम आहे, हिंगोली, त्यानंतर पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा, यवतमाळ, कारंजा, अकोला, खामगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. संध्याकाळनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, परंतु दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचे संकेत या परिसरामध्ये कुठेही आपल्याला दिसत नाही आहे, परंतु संध्याकाळनंतर पावसाची शक्यता किंवा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता यामध्ये आपल्याला दिसू शकते. त्यानंतर मित्रांनो वर्धा, अमरावती, आर्वी, अचलपूर, वरुड, कोंढाली, नागपूर, उमरेड, भंडारा, घोटी, संसार या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे आपल्याला वातावरण बघायला मिळत आहे. जोरदार पावसाचे वातावरण कुठेही बघायला मिळत नाही, परंतु संध्याकाळनंतर ही स्थिती आपल्याला बदललेली सुद्धा बघायला मिळू शकते. तशी अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा देणार आहोत. त्यानंतर पांढरकवडा, चंद्रपूर, गडचिरोली, अहेरी, कापसी, देसाईगंज या दरम्यानच्या परिसरामध्ये पूर्वीय वाऱ्याचा जो प्रभाव आहे हा कमी अधिक प्रमाणामध्ये दिसून येत आहे. म्हणजेच गडचिरोली, कापसी, भामरागड आणि अहेरी या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. तर अंबागड चौकी, डोंगरगड, दुर्ग, गोंदिया, वारशिवनी, परसवाडा, शिवनी या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलके ते मध्यम पावसाचे संकेत आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यावरती संपूर्ण भागामध्ये वातावरणात मोठा बदल आपल्याला बघायला मिळत आहे आणि हा वातावरणात जो बदल आहे हा चक्रीवाऱ्यांची स्थिती ही किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये निर्माण झाल्यामुळे आपल्याला बघायला मिळत आहे आणि याचाच प्रभाव संध्याकाळनंतर वाढण्याची शक्यता आहे. तशी अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत की आणखी कोणकोणते ते जिल्हे राहणार आहेत, म्हणजेच संध्याकाळनंतर ते उद्या सकाळपर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाचे संकेत या चक्रीवाऱ्या वाऱ्यामुळे आपल्याला बघायला मिळू शकतात, याचीच अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा घेणार आहोत. त्यानंतर तुम्हाला एकदा अपडेट दाखवूनच देतो की संध्याकाळनंतर परिस्थितीमध्ये काय बदल होणार आहे, म्हणजेच रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल हे मध्यरात्रीचा म्हणजे रात्री एक ते दोन तीनच्या दरम्यानचा हा ही अपडेट आहे. म्हणजेच रडारवरती हा रात्री नऊ ते रात्री तीन वाजेपर्यंत म्हणजेच सहा घंट्याचा हा रडारवरती तुम्हाला ग्राफ दिसत दिसत असेल आणि याचा प्रभाव तुम्ही बघू शकत असाल. किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये ही स्थिती अधिकच तीव्र झालेली आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे, खास करून कोल्हापूर, रत्नागिरी या दरम्यानच्या परिसरामध्ये. आणि याचा प्रभाव इकडे पूर्वेकडे सुद्धा होत चाललेला आहे, म्हणजेच विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये जिथे दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचे संकेत नव्हते त्या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळत आहे. तर तशी अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच, परंतु तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करायची आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद मित्रांनो.